नमस्कार मॅडम, मी जिओ कंपनीतून आलोय.
कशाला आलात?
ती तुम्ही एक कार्ड परत केलंय ना?
हो, जिओचं कार्ड बीएसएनएल मध्ये पोर्ट करून घेतलंय.
बरं, तुमचे मालक आहेत का आतमध्ये?
हो, आहेत की. तुला काय करायचंय?
काय नाही हो, थोडी फाईल त्यांना दाखवायची.
काय फाईल मध्ये?
तुम्ही काय काय बोललाव, कुणाला बोललाव, कवर बोललाव.
हो अगा, तुझ्या पाया पडते रे, तुझं जिओचं कार्ड मी डबल घेते. माझ्या नावाला काही फाईल दाखवू नको रे बाबा.
हम्म, फक्त जिओच वापरायचं.
हो.
ओ काकी, कोण आहे ही?
ही जिओ कंपनीतून आलाय, जिओ कंपनीतून.
जिओ कंपनीतून ये बघा माझा चल. आईला चहा पाणी करते काय की? अरे भाड्या, बॅलन्स एवढा भाव वाढवतेत का?